sugran करते संसार सुखाचा.
वाघमारे मसाले प्रस्तुत श्रावण स्पेशल sugran मध्ये ब्रेक नंतर पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. आणि आता आपल्या सोबत आहेत chef Tushaar. Hi chef.
Hi Dhanashree. Sugran मित्रमैत्रिणींना तुषारचा नमस्कार.
शेफ, आज कोणती श्रावण स्पेशल रेसिपी असणार आहे?
आज मी कवळ्याची आमटी ही रेसिपी दाखवणार आहे.
आहा, अगदी या सीझन मध्ये येणारी अशी भाजी आहे ही.
हो,
तर रानभाजी म्हणायचं काय ह्याला आपण का?
रानभाजी पण म्हणता येईल आणि पारंपरिक आहे ही रेसिपी खूप, आणि म्हणूनच आपण श्रावणामध्ये दर सोमवारी खरं तर ही रेसिपी करतो आणि म्हणून आपण ही आज रेसिपी करणार
ओ, चला तर मग ह्या रेसिपीची आम्ही तयारी करून घेतो, तोपर्यंत तुम्ही साहित्य लिहून घ्या.
Kavlyachi Amti. साहित्य: चिरलेली कवळ्याची भाजी आवश्यकतेनुसार, नारळाचे दूध 1 वाटी, चिंचेचा कोळ 1 वाटी, अळूच्या पानांचे देठ 1 वाटी, हिरवे मूग 1 वाटी, धणे जिरे पावडर 1.5 चमचा, हळद पाव चमचा, लाल मिरची पावडर 1.5 चमचा, हिंग पाव चमचा, जिरे 1.5 चमचा, गूळ 1 चमचा, बेसन, तेल आणि मीठ.
साहित्य लिहून झालंच असेल, आता प्रत्यक्ष कृतीकडे वळूया. शेफ, सगळ्यात पहिल्यांदा काय करायचं आपल्याला?
आहोत. पहिले कवळा काय आहे हे मला दाखवायचं आहे प्रेक्षकांना. ह्या दिवसांमध्ये ही एक रानभाजी म्हणतो आपण किंवा पावसाळी भाजी म्हणतो, तर हा कवळा आहे आणि ह्याची पानं आपण घ्यायची असतात, देठं काढून टाकायची, ही पानं घ्यायची ह्या प्रकारे आणि मग ती चिरून घ्यायची.
अच्छा अच्छा, ओके,
सो एक जुडी मी पूर्ण कवळा घेतलाय आणि ते चिरून घेतलेलं आहे.
बर, हो हो हो,
कोहळा वेगळा आणि कवळा वेगळा, त्याच्यामुळे ह्याला कवळा असा म्हणतात.
ओके,
त्यानंतर आपण प्रत्येक दिवशी काही ना काहीतरी वेगवेगळे पदार्थ बनवत असतो. तर अळूची वडी तर घरोघरी असतेच, म्हणजे श्रावणामध्ये अळूची वडी जेव्हा आपण करतो तेव्हा त्याची देठं काढून टाकतो.
हो बरोबर,
तर ह्या कवळ्याच्या भाजीमध्ये आपण ही अळूची देठं जी आहेत ती घेतलेली आहेत, त्यामुळे त्याचाही वापर आपण इथे करणार आहोत.
अच्छा. सो थोडक्यात आम्हाला काय सांगायचंय कळलंय का? हे दोन्ही पदार्थ तुमच्याकडे आता झालेच पाहिजेत, एकतर आळूची वडी आणि कवळ्याची आमटी सलग झाले पाहिजेत.
हो, आमटी परफेक्ट,
म्हणजे जे आळूच्या पानांना जी देठं असतात ती ह्या आमटीसाठी तुम्हाला वापरता येतात.
बरोबर आहे, वापरता येतात. त्यानंतर आपण हिरवे मूग घेतलेत, त्याला मोड येऊन दिलाय आणि सालं काढून घेतलेली आहेत. आणि बऱ्याचदा असं होतं की आपण हिरवे मूग जेव्हा घेतो तेव्हा सालासकट पण घेतो, पण मी सालं काढून घेतलेली आहेत.
ओके,
मला कढई दे, तेल, बस थोडंसं तेल तापलं की आपल्याला हिंग, एक पाव चमचा हिंग, जिरं 1-1.5 चमचा, आणि ह्याच्यातच लगेच मी जे कवळा कापून घेतलेला आहे तो सगळा ॲड कर.
एक चमचा. हे किती अख्खी एक जुडी?
एक जुडी आहे.
तर थोडंसं परतायचं आहे की त्याच्यामध्ये आपल्याला लगेच चिंचेचा कोळ घालायचा आहे सगळा, एक वाटी.
अच्छा, सगळं घालूया.
हो हो हो. ह्या ज्या पालेभाज्या आहेत ना, ह्या खाजऱ्या असतात किंवा थोड्याशा कडवट असतात, त्यामुळे लगेच आपल्याला चिंचेचा कोळ घालायचा आहे त्याच्यामध्ये.
अच्छा, बर,
आता ह्याच्यामध्ये आपण जी आळूच्या म्हणजे वडीची जी पानं आहेत त्याचे देठ कापून घेतले होते ते सगळे ॲड कर त्याच्यामध्ये.
बरोबर. ही सगळी करू?
हो, सगळी. मूग एक वाटी घेतलेत, मोड आलेले हिरवे मूग, तेही सगळे घाल.
ओके.
पुन्हा एकदा फक्त परतून घेतो. तर त्याच्यामध्ये आपण सगळे मसाले ॲड करायचे आहेत फक्त. धणा जिरा पावडर 1.5 चमचा, हळद पाव चमचा, लाल मिरची पावडर 1.5 चमचा.
ओके.
आणि पुन्हा एकदा आपण फक्त थोडंसं मिक्स करून आणि नारळाचं दूध त्याच्यात मिक्स करूया.
हो,
त्याच्यामध्ये आपल्याला गूळ ॲड करायचा, 1 चमचा, एक अख्खा चमचा गूळ, चवीनुसार मीठ.
साधारण किती घालणार? एक अख्खा चमचा गूळ.
ही वाटी घे आपण ज्याच्यामध्ये नारळाचं दूध केलं होतं, चमचा घे, 1 चमचा बेसनाचं पीठ. आणि आता ह्याच्यामध्ये पाणी मिक्स कर. आपण बेसनाचं पीठ पाण्यामध्ये मिक्स करून त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत एक थिकनेससाठी, आणि भरपूर पाणी घालून आपण ही आमटी उकळवून घेणार आहोत.
ओके. मला वाटतं सेम विथ the भाजी, म्हणजे थोडंसं थिक केली तर तुम्ही ती भाजी म्हणून सुद्धा करू शकता.
हो, तर ती भाजी हो नक्कीच. आता पाणी दे. बस, आपण झाकण ठेवूया याच्यावरती. 5 ते 10 मिनिटात ही भाजी मस्त शिजेल. ही आपली Kavlyachi Amti तयार.
ओके, तयार असेल, पण त्याला एक 5 ते 10 मिनिटं थांबावं लागेल.
हो, थांबायला लागेल.
तोपर्यंत आपण एक छोटूसा ब्रेक घेऊया का? कुठे जाऊ नका, पाहत रहा वाघमारे मसाले प्रस्तुत श्रावण स्पेशल sugran.
sugran करते संसार सुखाचा, sugran करते संसार सुखाचा.
वाघमारे मसाले प्रस्तुत श्रावण स्पेशल sugran मध्ये ब्रेक नंतर पुन्हा एकदा स्वागत. 5-7 मिनिटं आपण थांबलो होतो आमटी शिजण्यासाठी.
हो, झाली असेल नक्कीच.
मस्त त्याचा स्मेल पण येतोय ऍक्च्युली, छान उकळली आहे.
हो, गॅस बंद करूया, काढून घेऊया आपण सर्व.
येस,
आपण म्हणतो ना की आळूच्या वडीचा जो आपण देठं वापरली आहेत तर त्याचा पण एक वेगळा स्वाद त्याच्यामध्ये उतरतो आणि त्याच्यामुळे आणखीनच त्याला एक वेगळा फ्लेवर येतो.
बरोबर.
अशा प्रकारे Kavlyachi आमटी तयार आहे.
आमटी तयार आहे आणि ऑफकोर्स ती मला टेस्ट करायची आहे, पण त्याआधी तुम्ही मात्र साहित्य आणि कृती लिहून घ्या.
Kavlyachi Amti. साहित्य: चिरलेली कवळ्याची भाजी आवश्यकतेनुसार, नारळाचे दूध 1 वाटी, चिंचेचा कोळ 1 वाटी, अळूच्या पानांचे देठ 1 वाटी, हिरवे मूग 1 वाटी, धणे जिरे पावडर 1.5 चमचा, हळद पाव चमचा, लाल मिरची पावडर 1.5 चमचा, हिंग पाव चमचा, जिरे 1.5 चमचा, गूळ 1 चमचा, बेसन, तेल आणि मीठ. कृती: प्रथम एका कढईमध्ये तेल गरम करून त्यात हिंग, जिरे, चिरलेली कवळ्याची भाजी, चिंचेचा कोळ, अळूच्या पानांचे देठ, हिरवे मूग, धणे जिरे पावडर, हळद, लाल मिरची पावडर, नारळाचे दूध आणि गूळ घालून व्यवस्थित परतून घ्या. नंतर एका बाउलमध्ये बेसन आणि आवश्यकतेनुसार पाणी घालून पेस्ट तयार करा व ती पेस्ट कढईमध्ये घाला. आता आवश्यकतेनुसार पाणी घालून व झाकण लावून 5 ते 10 मिनिट शिजू द्या. अशा प्रकारे Kavlyachi Amti तयार.
मस्त गरम गरम Kavlyachi Amti तयार आहे आणि आता मी ती टेस्ट करते. मस्त लागते आणि त्यात गरम गरम खाल्ल्यावर तर त्याची मजा काय असू शकते हे तुम्हा प्रेक्षकांना खरंच चांगलं माहिती आहे. मी खरं सांगू शेफ, मी पहिल्यांदा कवळं म्हणजे जी काही ही भाजी आहे ती पहिल्यांदा टेस्ट केली आणि त्याचा कडवटपणा वगैरे फारसा लागत नाहीये, ॲज आपण ते चिंचेच्या कोळाने कॉम्पेन्सेट केलेलं आहे. सो ओव्हरऑल फार मस्त आमटी आहे ही.
आणि म्हणूनच मी म्हटलं की नुसती ती आमटी जेव्हा आपण भातावरती गरम गरम भाताबरोबर खातो तेव्हा जे देठ आहेत, म्हणजे अळूच्या पानांचे जे देठ आहेत ते पण नुसते कुस्करून जरी आपण खाल्ले तरी उत्तम लागतात, कारण ते इतके सॉफ्ट झालेले असतात ते शिजल्यावरती.
हो, येस, हा ते छान शिजलेत कारण अगदीच.
येस, आणि परफेक्ट ही पारंपरिक एक डिश खास श्रावण स्पेशलसाठी.
Yes, thank you so much chef इतक्या छान रेसिपीसाठी.
Thank you.
मंडळी, आजच्या या दोन्ही रेसिपी तुम्हाला कशा वाटल्या हे तुम्ही पत्राद्वारे कळवू शकता आणि त्यासाठी आमचा पत्ता लिहून घ्या.
saam TV, Sakal Bhavan, CBD Belapur, Navi Mumbai 400614.
या दोन खास रेसिपी नंतर आजच्या भागात इथेच थांबतोय, पण उद्याच्या भागात पुन्हा आपल्याला भेटायचंच आहे. त्यासाठी पाहत रहा वाघमारे मसाले प्रस्तुत श्रावण स्पेशल sugran. नमस्कार.